नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय पॉलिटेक्निक वसतिगृहातील मुलींच्या जेवणात शिजला सरडा, एकशे दहा मुलींना झाली विषबाधा. लातूर येथील शासकीय पुरणमल लाहोटी पॉलिटेक्निक महाविद्यालय मातोश्री वसतिगृहातील मुलींना जेवणातून विषबाधा झाली आहे. शुक्रवारी रात्री आठच्या दरम्यान मुलींच्या जेवणामध्ये चक्क मृत सरडा निघाला आहे. जेवणामध्ये सरड्याला पाहताच तात्काळ वसतिगृहाच्या वॉर्डनला हा प्रकार वसतिगृहातील मुलींनी निदर्शनास आणून दिला. मात्र वॉर्डनने हा काही सरडा नसून ही भेंडी आहे असे मुलींना सांगितले आणि ही गोष्ट कोणालाही सांगू नका असं वसतिगृहाच्या व्यवस्थापकाने सांगून एक प्रकारे मुलींना तंबी दिली. जेवण केलेल्या मुलींची तब्येत बिघडण्यास सुरुवात झाल्याने मुलींनी आपापल्या घरच्यांना फोन करून हा घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. तात्काळ जिल्हा प्रशासनाने व पोलिसांनी दखल घेत वसतिगृहातील विषबाधित मुलींना विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात हलवले. वसतिगृहातील जवळपास एकशे दहा मुलींना ही विषबाधा झाली असल्याचे प्राथमिक निदर्शनात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार चालू आहे. Lokadhikar news, Latur.